श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर पढेगाव रस्त्यावरील काळभैरवनाथ मंदिराच्या रोडलगत अंधारात दबा धरून बसलेल्या दरोडेखोरांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलं असून त्यांच्याकडून चार लाख सत्तावीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. स्वरूप उर्फ गुंड्या डिस्चार्ज काळे, दसऱ्या बरांड्या भोसले, आजब्या महादू भोसले, कुलत्या बंडू भोसले यांना ताब्यात घेतलं असून रवी उर्फ रवींद्र मुबारक भोसले, सोहेल पठाण हे दोघे अंधाराचा फायदा घेत पसार झाले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी नेवासा आणि श्रीरामपूर शहर परिसरात गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फोलाने, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश भिंगारदिवे, पंकज व्यवहारे, विशाल दळवी, विश्वास बेरड, देवेंद्र शेलार, संदीप चव्हाण, संदीप दरंदले, संतोष खैरे, फुरकान शेख, अमृत आढाव, रवींद्र घुंगासे, विशाल तनपुरे, मच्छिंद्र बर्डे, जालिंदर माने, मयूर गायकवाड, शिवाजी ढाकणे, किशोर शिरसाट, प्रमोद जाधव, मेघराज कोल्हे, अरुण मोरे, मोहम्मद शेख यांच्या पथकाने केली.
गंगापूर तालुक्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार गुंड्या डिस्चार्ज काळे व त्याचे काही साथीदार हे बेलापूर ते पडेगाव जाणाऱ्या रोडवर दरोडा टाकण्याच्या उद्देशाने थांबले असल्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेला माहिती प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय गोरे व स्टाफ यांना कारवाई कामी नेमण्यात आलेलं होतं. स्टाफने आपल्या कर्मचाऱ्यांसह जाऊन तेथे गेले असता त्यांना मोटरसायकलवरती दोन दोन मोटरसायकलवरती सहा इसम हे संशयास्पद स्थितीत दिसले. त्याप्रमाणे पथकाने त्यांना शिताफीने ताब्यात घेतलं. रेकॉर्डवरील गुन्हेगार गुंड्या डिस्चार्ज काळे याच्यासह त्याचे चार साथीदारांना ताब्यात घेण्यामध्ये पथकाला यश आलेलं आहे व दोन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले आहेत. त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांच्या कब्जामध्ये साधारण एक तलवार, एक एअर पिस्टल, चाकू, मिरचीपूड तसंच एकतीस ग्रॅम सोन्याचे दागिने हे मिळून आलेले आहेत. त्यांना सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी नेवासा आणि श्रीरामपूर शहर येथे दोन घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. साधारण एक चार लाख सव्वीस हजार रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे.